सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने कंपनीच्या मदतीने सांगलीमध्ये प्रायोगिक तत्वावर दोन वातानुकूलित शौचालय उभारले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच एसी टॉयलेट सांगली महापालिकेने उभारले आहे. एकूण वीस ठिकाणी हे टॉयलेट उभारले जाणार असून त्यापैकी चार टॉयलेटचे लोकार्पण आज करण्यात आले. वुलू कंपनीकडून हे पावडर रूम उभारण्यात आले असून या पावडरमध्ये रूममध्ये महिला व पुरुषांसाठी चार शौचालय युनिट उभारण्यात आले आहेत. याच पावडर रूममध्ये एक छोटासा रिटेल स्टोअर असून यामध्ये महिला व पुरुषांना आवश्यक लागणारे साहित्य, खाण्याचे पदार्थसुद्धा उपलब्ध आहेत. यातील टॉयलेट हे पूर्ण ए सी असून यासाठी फक्त दहा रुपये प्रतिवापर मोजावे लागणार आहेत. याचा मासिक पास नव्याण्णव रुपये नागरिकांना मिळणार असून वार्षिक पास तीनशे पासष्ट रुपयांना दिला जाणार आहे. हा पास उल्लू कंपनीच्या देशातील कोणत्या स्टोअरमध्ये आपणास वापर आपण वापरू शकतो. अत्याधुनिक पद्धतीने उभारण्यात आलेल्या या पावडर रूमचे उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. विश्रामबाग बस स्टॉप आणि नेमिनाथ नगर ग्राउंड या ठिकाणी हे दोन पावडर रूम उभारण्यात आले आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी सभापती गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता अधिकारी अतुल आठवले, याकूब मद्रासी, श्रीकांत मद्रासी, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, सुनील पाटील, ज्योती सरवदे, तेजस शहा, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, वुलू कंपनीचे साई सीईओ मनीष केळशीकर, उपाध्यक्ष सरस्वती सिंह आदी सिंग आदी उपस्थित होते.
खूप चांगला प्रकार, ह्याला पावडर रूम म्हणतात. म्हणजे टॉयलेट हा शब्द न वापरता ह्याला पावडर रूम वापर शब्द आहे त्याचा. आणि एक चांगली कन्सेप्ट सांगलीमध्ये आलेली आहे. पहिला महापालिका क्षेत्र पहिलं हे आपण पावडर रूम आज उद्घाटन झालेलं आहे. आणि दोन्ही दोन सीटचं महिलांचा, दोन सीटचं पुरुषांचं असं हे टॉयलेट आहे आणि एअर कंडिशन आहे. हे फक्त मेंटेन पण होणार आहे आणि वापर पण त्याचा होणार आहे. एक चांगली कन्सेप्ट यामध्ये आहे. सांगलीच्या विविध ठिक विविध भागामध्ये जिथे जिथे गरज आहे तिथे अशीच आपण टॉयलेट उभी करणार आहे. धन्यवाद.
संकल्पना अशी आहे की आम्ही सांगली महानगरपालिका एरियामध्ये कुल पाच अशी पावडर रूम स्थापित करणार आणि त्याच्यामध्ये एक कॅफे प्लस सुसज्जित ए सीचं वॉशरूम बोथ फिमेल आणि मेलसाठी आम्ही देणार आणि त्याच्या नाममात्र दहा रुपयाचं शुल्क आहे. आणि अशी सल्क संकल्प संकल्पना पहिल्यांदा सांगली महानगरपालिकामध्ये राबवली जात आहे आणि आम्ही याला फ्युचरमध्ये आणखी रिप्लिकेट करून पूर्ण महानगरपालिका पालिका क्षेत्रात राबवणार.
रचना कशा प्रकारे आहे? कारण इतर पावडर रूम आणि इतर टॉयलेट किंवा हे पावडर रूम यात फरक काय आहे?
याच्यामध्ये असं आहे की आम्ही मिनिमल कॉस्ट ठेवलेले आहे आणि कसं ह्याला प्रॉफिटेबल बनवता येईल, म्हणजे लोकांसाठी पण कमी फीस प्लस जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पण हे चालवणाऱ्या सुविधा मिळेल, त्यासाठी आम्ही हे पावडर रूम तयार केलेलं आहे.
पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच ए सी पावडर रूम होत आहे, तर काय लोकांना काय आव्हान?
नाही, आम्ही असं सुविधा नागरिकांना भविष्यात पण देणार आणि जसं मी सांग सांगितलं महानगरपालिका क्षेत्रात आणखी असे वीस ठिकाणी आम्हाला असा पावडर रूम करण्याचे प्र प्रयोजन आहे.
हा मॅम.
अ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये अ, जे टॉयलेटची व्यवस्था होती, मग जे पुरुष असो किंवा महिला असो, हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते सर्वसाधारण महिलांना तर उपयोगाचं नव्हतं, तर ते चांगलं स्वच्छ, ते संसर्गजन्य कुठलं काही आजार होणे या दृष्टिकोनातून, वापरण्याच्या दृष्टिकोनातून काय असेल तर हे उलू टॉयलेट्स, आकांक्षा टॉयलेट ज्याला म्हणतो, ते आम्ही इंट्रोड्यूस केलं आहे. आज त्याचं उद्घाटन, लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला यांचं दो दोन्ही प्रकारचे इथं टॉयलेट्स आहेत. फक्त ह्याला आपल्याला दहा रुपये द्यावं लागणार आणि मला वाटतंय मी तर देईन, तुम्ही सगळ्यांनी दिलं पाहिजे, कारण ती स्वच्छता राखणं आवश्यक आहे. स्वच्छता दहा रुपयात मिळते हे खूप चांगलं आहे आणि अशा पद्धतीचे टॉयलेट इतरही ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे करणार आहोत, जेणेकरून सर्वसाधारण जे महिला मार्केटिंगला जातात, दवाखान्यात जातात, बाहेर गावावरून आलेले असतात, अशा महिलांची टॉयलेटची सोय होईल. धन्यवाद.